ते नव, ते साळवाडीचा अजय शिपुगडे कुणाच्या ओळखीचा आहे काय? हा काय तिची म्हणा फसलो, तिची म्हणा त्याला काम देऊन का नाही. मला एक जण म्हणला टॉप क्लासचा मिस्त्री आहे तो, ऑलराऊंडर, सगळे कामं करतोय. मी म्हणलो आता संडास बाथरूम वाघाकडनं बांधून घेऊया, कसलं काम आहे ते तर बघूया. संडास बाथरूम जर बांधलेलं बैल जर डोसकं फिरल. ए बाथरूमला चार मेढ्या उभ्या केल्यात, वर खापरी घातल्या आणि खाली शाबादा फरशी. मला म्हणला अण्णा उघड्या आंघोळ करा म्हणला, लय भारी असते. हा संडास बांधले तिचे म्हणा, संडासावर काय कौलं घातलेलं नाही, भांडच घातले नाही, चार पडद्या वडल्या ना त्या बी वळंब्यात नाही. काय बोंबलाय बाई. फोन केला, म्हणलो अरे ये पाया पडतो म्हणून तेवढं तेवढं करून जा. हा म्हणला मी कामात आहे, असं आहे तसं आहे. वाघा माझ्या, आम्ही बिनकामाची, आम्हाला काम नाहीत, आम्हाला सोडल्यात रस्त्याने बोंबलत आम्ही टळोबरीत हिंडतोय. उद्या येणार आहे वाघा तुझ्या भागात, तुला धावतो बरोबर. हा तयार राहा, तयारी. तीन साळवाडी चव्हाणवाडी जायचे, सुट्टी नाही. आलो तिकडे येणारच आहे मी, मला आता दम निघत नाही. हा मर्दा उघड्या 5-6 दिवस आंघोळ करा नाही, तसाच बसले.